पहलगाम येथे घडलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील नागरिक हळहळ करत आहेत. ही हळहळ व्यक्त होत असताना काँग्रेसच्या नेत्यांनी परत एकदा आपली विकृत मानसिकता दाखवली. शर्मेने मान खाली घालायला लावणारे विधान काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी केलेले आहे. ते म्हणाले की दहशतवाद्यांना नाव विचारायची फुरसत नाही. मरणाऱ्यांचं कुटुंबीय रडून रडून सांगत होतं की दहशतवाद्यांनी आधी नाव विचारलं, नंतर धर्म विचारला, काहींना कलमा पडायला लावला आणि काहींची सुनता देखील चेक केली. तरीही काँग्रेसचे हे नेते त्यांना खोटं पाडतायत. ही आहे काँग्रेसची घाणेरडी आणि जिहादी मानसिकता. याच मानसिकतेवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. विजय वडतट्टीवार सॉरी सॉरी विजय वडेट्टीवार आणि लता मंगेशकर यांच्यावर एक व्हिडिओ केल्यानंतर इतक्या लवकर मी यांच्यावर परत एक व्हिडिओ तयार करेल असं वाटलं नाही, पण साहेब एकदा पुन्हा बरळले.
भारत पाकिस्तान जहाँ पे है वहीं पे करते रहते हैं। पहलगाम की जिम्मेदारी किसकी है? जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए। पहलगाम की जिम्मेदारी, जो पहलगाम में घट, घटना हुई, सत्ताईस लोगों की जान गई, क्या तुम्हारा वहाँ पे सिक्योरिटी क्यों नहीं थी? क्यों निकाल गई निकाली गई? वहाँ पे तुम्हारे इतने दो सौ किलोमीटर तक लोग अंदर आके अतिरेकी घुस घुस जाते हैं, तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेल्योर नहीं है, ये सरकार का फेल्योर नहीं है। इस बारे में कोई बात नहीं करता। बात क्या करते हैं तो उन्होंने हिंदू का पूछ कर मारा। अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा। ये सब जो बातें हैं, बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते है ऐसा हुआ है। ये प्लान करके मत करो। टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है, उसके साथ में ऐसा मत करो और उसको सीधा से सीधा उनको पकड़ के कार्रवाई करो। यही जन ये यही देश के वासियों की भावना है। ये देश के ऊपर का हमला हम मानते हैं। अब इस तरह से बातें करके मूल मुद्दों को बगल देना ये गलत है।
बरळले काय, त्यांनी आपल्या मनातली गरळ ओकली आणि ही गरळ ओकणं काँग्रेस आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांसाठी काही नवीन प्रकार नाही. याआधीही काँग्रेसचे वरिष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी पाकिस्तानी दहशतवादी हाफिज सईद याला साहाब म्हणून साहेब म्हणून संबोधले होते. बाटला हाऊस चकमकीमध्ये मारल्या गेलेल्या आतंक्यांच्या प्रेमामध्ये काँग्रेसच्या राजमाता रात्रभर रडल्या होत्या. काँग्रेसने दरवेळी दहशतवाद्यांना, आतंकवाद्यांना सहानुभूती दिली. त्याच वेळेस दहशतवादी घटनांमध्ये पीडितांना मात्र काँग्रेसने कधी सहाऱ्याचा हात दिला नाही. काँग्रेस एक अतिशय भ्रष्टाचारी आणि वाईट मानसिकतेचा पक्ष बनून राहिलेला आहे. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचा भडीमारा तर इतका आहे की काँग्रेसचा प्रत्येक नेता भ्रष्टाचाराचा चालता बोलता पुतळा होईल की काय अशी भीती वाटते. वोट बँकेसाठी हिंदूच्या नरसंहाराकडेही दुर्लक्ष करणारे काँग्रेस काँग्रेसच्या घोटाळ्यांची यादी मला अजिबात वाचत बसायची नाहीये, पण काँग्रेसचा दुपट्टीपणा मात्र मोठा घातक आहे. काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी वेळोवेळी दहशतवाद्यांच्या साईड घेतलेल्या आहेत. काँग्रेसच्या नेत्यांचं काश्मीरमध्ये नरसंहार झालंच नाही असं म्हणणं आहे. बंगालमध्ये हिंदूंवर हल्ले होतात पण असं काही होत नाही असंही काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. व्हॉट्सअपचे मेसेजेस फॉरवर्ड करतात असं काँग्रेसचे नेते म्हणतात. पहलगामच्या ह्या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी नावच विचारलं नाही. हा इस्लामिक दहशतवादाला सॉफ्ट करण्याचं काम काँग्रेसकडून हे हे काम नियमित झालेलं आहे. कुठलाही सत्य मग ज्यात हिंदूंच्या वेदना असतील तर ते काँग्रेस नेहमीच नकारतं. त्याच वेळेस खरं तर पाकिस्तानने जे स्टेटमेंट दिले पाहिजे असे स्टेटमेंट काँग्रेस पार्टी आणि त्यांच्या इकोसिस्टम करून येत आहेत. सर्वात आधी याची सुरुवात शरद पवार यांनी केली आणि त्यांच्याच पक्षाच्या अनिल देशमुख यांनी त्यांचीच री ओढलेली आहे. पूर्ण पत्रकारांसमोर, नॅशनल टीव्ही मीडिया समोर पहलगामच्या पीडितांनी त्यांच्या तोंडावर सांगितलं की आधी नाव विचारलं, धर्म विचारला आणि नाव धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या म्हणून. पण नंतर साहेबांचं स्टेटमेंट आलं की असं काही घडलंच नाही, नाव वगैरे काही विचारलंच नाही, फक्त माणसांना त्यांनी हल्ला हल्ला केला आणि बाया माणसांना हात लावला नाही. म्हणजे एकीकडे पूर्ण देश दहशतवाद्यांच्या या कारवाईने हळहळत असताना तुम्ही मात्र दहशतवाद्यांचं उदात्तीकरण, सॉफ्ट कॉर्नर तयार करण्याचं काम करताय.
अ, कश्मीर तो बहुत अच्छा है. हम पहलगाम गए थे, उधर घोड़े से जाना जाना होता था ऊपर, तो ऊपर गए तो दस दस, दस पंद्रह मिनट में वो आतंकवादी आ गए, तो हम भागे और छुपे.
हाँ. माइक नीचे. हम्म. हम्म. हाँ. हाँ.
आतंकवादी ने ढूंढ लिया हमें.
हाँ.
तो टोटल दो ही दिखे थे.
हाँ.
एक ने बोला कि मुसलमान अलग हो जाओ और हिंदू अलग हो जाओ, जेंट्स को बस.
हाँ. हाँ. हम्म.
और हिंदू वाले जेंट्स को गोली मार दी गन से.
हम्म. अच्छा.
और बाद में जब वो वो अचानक से गायब हो गए, चले गए, तब सब बोले जो जो बचे हैं वो भागो नीचे, तो हम नीचे भाग गए.
हम्म.
अ, मम्मी दीदी ने तो मेरे को घोड़े पर बिठा दिया था. मम्मी दीदी उतर के आई, मैं घोड़े से आया था. मुझे लगा तो तो गए थे, मेरे को लगा गए अब तो गए, पर उन लोगों ने बचा लिया. मेरी मम्मी तो जा नहीं रही थी मेरे पापा को छोड़ के, पर हम दोनों के लिए तो जाना पड़ा था. हाँ, कलाम कलाम बोल रहे थे आतंकवादी.
अच्छा.
और मुसलमान बोल रहे थे, मुसलमानों को अपनी भाषा तो आती होगी, वो बोल रहे थे मुसलमान.
हम्म.
तीन बार कलाम बोला, तीन बार उन लोगों ने मुसलमान बोला, और जो हिंदू थे उन्हें शूट कर दिया. हम तो होएंगे बीस तीस. सरकार तो गई हुई है, मतलब इतना बड़ा आतंकवादी का हमला हुआ, उनके कुछ पता ही नहीं है.
आणि हे काँग्रेसचं खरं स्वरूप आहे की हिंदूंवर अन्याय झाला तर त्यांना दडपायचं, तुष्टीकरणासाठी मात्र, राजकारणासाठी मात्र सत्य लपवायचं, तुष्टीकरण भरपूर दाबून दाबून जितकं होईल, जितकं शक्य होईल तितकं तुष्टीकरण करायचं. काश्मीरमधून हिंदू कसे हाकलले गेले यावर ते मौन बाळगतील. बंगालमध्ये ज्यावेळेस हिंदूवर हमले होतील त्यावेळेस ते डोळेझाक करतात आणि आता पहलगाममध्ये मृत जे पीडित आहेत त्यांच्या कुटुंबियांनाच हे खोटं ठरवतात. म्हणजे फक्त सत्ता आणि सत्तेसाठी, आपली वोट बँक शाबूत ठेवण्यासाठी ही चाललेली निर्लज्ज अशी धडपड आहे आणि ही त्यांची ही धडपड, त्यांचा हा निर्लज्जपणा जनतेने ओळखून घेतलेला आहे. खरं तर काँग्रेसच्या लोकांना स्पष्ट सांगूया की काँग्रेस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हिंदूंचा, हिंदूंच्या वेदनांचा अपमान थांबावा, नाहीतर जनता त्यांना डायरेक्ट कायमच राजकारणातून बाद करेल, हद्दपार करेल. वडेट्टीवार सारखे जर लोक आतंकवाद्यांना समर्थन देतील तर काँग्रेसला देशभक्तीवर बोलायचा नैतिक अधिकार अजिबात राहत नाही. हे काँग्रेस देशाच्या शत्रूंना क्लीन चिट देते आणि पीडितांच्या, हिंदू कुटुंबियांच्या, ज्यांच्या घरचे लोक मेलेले आहेत, ज्यांच्या घरच्या लोकांनी छातीवर गोळ्या घेतलेल्या आहेत, त्यांच्या कुटुंबियांना हे खोटं ठरवते. यांना शरम वाटली पाहिजे. दहशतवाद्यांना सहानुभूती दाखवणं म्हणजे हा थेट राष्ट्रद्रोहच आहे. तसे तर जनतेने काँग्रेसला नाकारलेलंच आहे, पण काँग्रेसच्या या विकृत आणि देशविरोधी राजकारणाचा आता पुरता धिक्कार करायची वेळ आलेली आहे. जितकेही काँग्रेसचे जे काही दहा पाच टक्के सहानुभूतीकार किंवा मतदार उरले असतील तर त्यांनी खरंच विचार करावा. ज्यांनी आपले आत्मस्वकीय गमावले त्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम काँग्रेस करत आहे. शेवटी इतकंच म्हणेन की काँग्रेस पक्ष हा देशद्रोही मानसिकतेचा प्रचारक झालेला आहे. भारताच्या शत्रूंना एक नवीन वकील मिळालेला आहे आणि तो म्हणजे काँग्रेस. हिंदूच्या नरसंहारासंदर्भात मौन बाळगायचं. आता काँग्रेसच्या लोकांवर आणि काँग्रेस पक्षावर लोकांचा अजिबात विश्वास राहिलेला नाहीये आणि भविष्यात हा विश्वास परत जागा होईल, दृढ होईल अशी ही सुतराम शक्यता नाहीये. देशानेच ठरवलेलं आहे की आता फक्त काँग्रेसचा पराभव करायचा, त्यांच्या ह्या जिहादी मानसिकतेला कायमचं गाडायचं. या देशात हिंदू जिंकला तरच देश जिंकेल, हिंदू टिकला तरच संविधान टिकेल, आतंकवाद हरेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, शक्य असेल तर चॅनलची मेंबरशिप घेऊन चॅनलला सपोर्ट करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.